सार्वजनिक बांधकाम विभाग या शासकीय कार्यालयातून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून निवृत्त झालेले स्वर्गीय एस आर पाटील यांनी आपल्या जीवनात अनेक कुटुंबांना निस्वार्थ मदत केली. विविध समाजकार्यात भरघोस योगदान दिले. त्यांच्या या समाजकार्याचा आदर्श गिरवत आणि समाजकार्याच्या संस्कारामुळेच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या धर्मपत्नी श्रीमती सुरेखा शांताराम पाटील व त्यांच्या पाचही कन्या यांनी एस आर पाटील यांच्या समाजकार्याचे व्रत सातत्याने पुढे चालू राहण्यासाठी मालेगाव भायगाव येथील आश्रय संस्कार व पुनर्वसन केंद्राला दोन प्रशस्त हॉल बांधण्यासाठी भरघोस मदत देऊन सामाजिक बांधिलकी जपली आणि हीच सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी एक आदर्श निर्माण केला. या खोल्याचे उद्घाटन त्यांच्या धर्मपत्नी श्रीमती सुरेखा शांताराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अनेकांनी त्यांच्या समाजकार्याच्या आठवणी सांगितल्या. यावेळी त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य व नातेवाईक आवर्जून उपस्थित होते. आश्रय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानले. या प्रसंगी त्यांच्या कन्या व आश्रयचे पदाधिकारी यांनी काय भावना व्यक्त केल्या, बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
स्वर्गीय एस आर पाटील यांच्या धर्मपत्नी सुरेखा पाटील यांनी आश्रय संस्था आणि पुनर्वसन संस्था ही अनाथ मुलांसाठी काम करते आहे, पण आता नवीन वृद्धाश्रमाची पण सुरुवात करत आहे. म्हणजे इथे आजोबा आणि मुलं असे संगम इथे पाटील साहेबांच्या कल्पनेतून आपण करतो आहे. त्याच्यासाठी त्यांनी भरीव अशी मदत केली आहे. त्यांच्या आर्थिक सहयोग सहयोगाने आश्रय संस्थेने दोन हॉल बांधलेले आहेत आणि याच्याही पुढे सगळ्यांना असं आवाहन करतो की आश्रय संस्थेला चांगल्या कामासाठी आपण वेळोवेळी मदत करावी. धन्यवाद.
मी डॉक्टर सुनीता भामरे. माझे वडील श्रीयुत एस आर पाटील साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, दुसऱ्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही आज सगळे इथे जमलेलो आहोत. दोन वर्षापूर्वी माझे वडील अचानक एक साध्याशा आजाराचं निमित्त होऊन गेले आणि तो आम्हाला इतका जबरदस्त धक्का होता की आम्ही त्यातून बाहेर पडू शकलो नाही. आणि त्यांचं जे आयुष्य गेलं होतं ते त्यांनी आय सगळं आयुष्य साम सामाजिक सेवा करण्यात बऱ्यापैकी घालवलं. अडीअडचणीत लोकांना, गरिबांना खूप मदत केली. तर आपल्याला वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ नक्कीच काहीतरी करायचं असं आम्ही सगळ्या बहिणींनी, माझ्या आईने स्पेशली तिच्या खूप मनात होतं आणि त्यामुळे काय करावं अशात आम्हाला ह्या आश्रय संस्थेची माहिती मिळाली आणि आम्ही ठरवलं की आपण ह्या संस्थेला एक सढळ हाताने देणगी देऊ. आणि इथे दोन हॉल बांधण्यात आले. ती एक अनाथ आश्रम आहे इथे एक, ऑलरेडी त्या लोकांकडे पंचवीस तीस मुलं आहेत आणि आता याच्या पुढे त्यांना तिथे त्या मुलांना आजी आजोबा एक अशी संकल्पना घेऊन पुढचं त्यांना त्याच्यात डेव्हलपमेंट करायची आहे. तर त्यांनी त्या त्या निमित्ताने आम्ही त्यांना दोन खोल्यांसाठी मदत केली आणि इथे ती त्या खोल्यांचं उद्घाटन करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आमच्या नातलगांबरोबर मा मामा, मावशी, काका छोटासा कार्यक्रम आम्ही इथे घडवून आणला आहे. आणि आम्हाला खूप समाधान आहे की आमच्या वडिलांनी जे आयुष्यभर समाजाची मदत करण्यात घालवली त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही त्यांचं कार्य तसंच चालू ठेवतो आहे.
आज आश्रय संस संस्कार व पुनर्वसन केंद्र याच्या इथे आम्ही दोन हॉल माझ्या वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ बांधून दिले आणि त्याचं उद्घाटन आईच्या हस्ते आज करण्यात आलं. तर या प्रसंगी आम्ही सगळ्या म्हणजे आमच्या सगळ्यांचं मन भारावून गेलेलं आहे आणि सगळ्या भारावून गेलेलं आहे.
ते माझ्या काही जुन्या मैत्रिणींना सगळ्यांना माहिती की ते कसे होते. एक व्यक्तिमत्व गेलं शहाऐंशी वर्षाचं, एक शरीर गेलं शहाऐंशी वर्षाचं, तर मोठी गोष्ट नाही आहे. पण एक उत्साहाचा जो झरा होता तो आपसुक असा संपूनच गेला हे आम्हाला अजूनही पटत नाही. माझ्या मावशी मला म्हणतात की तुम्ही अजून रडता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.